चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पेन्शन देणार, एक लाखपर्यंतच्या कृषी कर्जावर व्याज नाही, भाजपाकडून निवडणूक जाहीरनामा प्रसिद्ध. चला तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी या ठिकाणी समजून घेऊया. आज नवी दिल्ली येथे भारतीय जनता पार्टीकडून आपला निवडणूक जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा, गृहमंत्री राजनाथ सिंह, अर्थमंत्री अरुण जेटली, परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह भाजपाने अनेक दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. संकल्पपत्र असं नाव भाजपाकडून या जाहीरनाम्याला देण्यात आलेलं आहे. भाजपाच्या या जाहीरनाम्यातील शेतीसाठीच्या महत्त्वाच्या घोषणा. साठ वर्षावरील वृद्ध शेतकऱ्यांना पेन्शन देणार. एक लाखपर्यंतच्या कृषी कर्जावर पाच वर्षापर्यंत कोणतेही व्याज आकारलं जाणार नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक लाख रुपये कर्ज घेतलं तर पाच वर्षापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला त्या कर्जावर कोणतंही व्याज आकारलं जाणार नाही, असं या जाहीरनाम्यात म्हटलं आहे. छोट्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये किसान सन्मान निधी देण्याची घोषणा, जो आपल्याला किसान सन्मान निधी या ठिकाणी चालू झालेला आहे, ती सुद्धा या ठिकाणी घोषणा दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बी जे पी सरकार त्यांच्या संकल्पपत्रानुसार नेमकं काम करेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.